नमस्कार मित्रांनो, सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी या शहरामध्ये आहे आणि सध्या आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते, गेल्या 5 वर्षापासून माण तालुक्यामध्ये अहोरात्र काम करत असणारे सोहम शिर्के यांच्याशी आज आपण संवाद साधतोय. आणि संवाद साधायचा विशेष आहे तो म्हणजे विषय आहे तो म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्यांनी माण तालुक्यातले 5 जिल्हा परिषद गट आणि 10 पंचायत समितीचे गण निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे, म्हणजे ते उमेदवार देणार आहेत. शिर्के साहेब, आपलं पहिल्यांदा महासंवाद मराठीमध्ये स्वागत. आपण हा निर्णय घेतलाय, प्रथमतः काय सांगचाल, का हा निर्णय घेतलाय आणि तुम्ही अगदी सर्वसामान्य लोकांना या पॅनलमध्ये घेणार आहोत आणि निवडणूक लढवणार आहात?
जय शिवराय बांधवांनो, मी सोहम शिर्के, अखंड मराठा समाज सेवक आणि माण खटाव जनता सेवक. हो, आपण निर्णय घेतलाय की आपण येणारी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचे 5 गट आणि पंचायत समितीचे 10 गट असं आपण टोटल माण तालुक्यामध्ये पॅनल उभा करतोय. आणि हे निर्णय घेण्यापाठीमागचं कारण एकच आहे, कारण आतापर्यंत आपण बघतोय, आपण उपोषणं केली, समाजाचे प्रामुख्याने प्रश्न जाणले, आपण प्रत्येक ग्राउंड लेवल काम केले, प्रत्येक गावागावात घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम केले. तर जे प्रामुख्य प्रश्न आहेत, जे शिक्षण असेल, रोजगार असेल किंवा दवाखान्याचा प्रश्न असेल, त्याच्यामध्ये प्रचंड म्हणजे एवढी अवस्था बेकार आहे की ह्याच्यामध्ये सामान्य जो होतकरू आणि ज्याला खरंच समाजाप्रती काम करायची इच्छा आहे अशा लोकांना ह्या प्रशासनामध्ये बसवलं पाहिजे. म्हणून आपण निर्णय घेतला आहे की येणारी पंचायत समिती इलेक्शन असू द्या, ZP election असू द्या, आपण त्याच्यामध्ये आपली पॅनल उभा करतोय. प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक गणामध्ये आपला उमेदवार आपण देणार.
आता तुम्ही जर 15 उमेदवार तुमचे निवडणूक रिंगणात उतरणार आहेत, तुम्ही उमेदवार निवडताना काय निर्णय म्हणजे काय प्रक्रिया असणार आहे किंवा उमेदवारांनी कसा तुमच्याशी संपर्क साधावा वगैरे, काय निकष असणार आहेत उमेदवार निवडत असताना?
उमेदवार निवडताना आपण निकष हेच ठेवलाय की सर्वसामान्य आपला माणूस असेल, सर्वसामान्य उमेदवार असेल, आम्हाला बलाढ्य पैसेवाला प्रस्थापित अशांची काही गरज नाही, पण जो जनतेसाठी, तिथल्या गटासाठी, गणासाठी जो अहोरात्र काम करेल, 24 तास त्या जनतेसाठी वेळ देईल, अशा उमेदवारांना घेऊन आपण हे इलेक्शनला समोर जाणार आहे. आणि त्याच्यामुळे आपण शिकलेला असेल मुलगा, समाजसेवक असेल किंवा एखादा रिटायर्ड शिक्षक असेल, एखादा रिटायर्ड अधिकारी असेल, तर आपण किंवा डॉक्टर असेल, म्हणजे आपण जे समाजाप्रती ज्यांना ॲक्च्युअल गोष्टी माहिती आहेत की ही गोष्ट कशी केली पाहिजे, लोकांमध्ये त्याचा प्रचार कसा केला पाहिजे आणि ती गोष्ट अंमलात कशी आणली पाहिजे, ह्या बद्दल ज्याला नॉलेज आहे, ज्याला जाणकारी आहे आणि ज्याला समाजाप्रती प्रेम आहे पहिली गोष्ट, तर अशा लोकांना सोबत घेऊन आपण सर्वसामान्य लोकांना घेऊन आपण हे इलेक्शनला समोर जाणार.
हो. तुम्ही काय सांगचाल, तुमचे जर उमेदवार सत्तेत आले, निवडून आले तर पहिल्या 6 महिन्याचा आपल्याकडे काय विजन असणार आहे किंवा काय ब्ल्यू प्रिंट असणार आहे सगळी?
बघा, मी 17 मुद्द्यावरती माण तालुक्याचे उपोषण केलं, तर आपण प्रामुख्याने जाणतोय की इथले जे ह्याच्या अगोदर जे प्रशासनामध्ये जे काही गणामधून गटामधून लोकांनी प्रतिनिधी म्हणून निवडून दिले होते, तर त्यांनी काहीच काम केलं नाही.
आणि त्याच्यामुळं इथं प्रशासनामध्ये एवढी गडबड आहे. आपण 17 मुद्द्यावरती उपोषण केलं, आपण बघितलं याच्यामध्ये जी PSC centres असतील, आरोग्य सेवा असेल, ती पूर्ण विस्कळीत आहे. पाणी प्रश्नावरती बऱ्याच योजना अशाच राबवल्या गेलेत की त्याचा सामान्य जनतेला लाभच भेटत नाही. त्याच्यानंतर शिक्षणामध्ये बरेच सारे प्रचंड प्रश्न आहेत. तर अशा बऱ्याच गोष्टीवरती आपण विजन पुढे ठेवून या इलेक्शनला सामोरे जाणार आहे. आणि त्या गोष्टी पहिलं महत्त्वाचं जर शिक्षण, आरोग्य, पाणी आणि जनतेच्या मूलभूत सुविधा ह्याच्यावरती आपण पहिले 6 महिने काम करणार आहे. त्यासाठी आपण म्हणजे फक्त इलेक्शन पुरतं नाही बोलत आहे आपण, ह्याच्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करतोय. दर आठवड्याला 15 दिवसाला BDO साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, यांच्यासोबत मिटिंग करतोय. हे आपलं समाजसेवेचं काम चालूच आहे. पण समाजसेवेसोबत राजकारण सुद्धा जर आपल्यासोबत असेल, आपण जर प्रशासनामध्ये आपली जाऊन लोक बसतील तर मात्र ह्या माण तालुक्याचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. त्या हिशोबाने आपण या विचार करतो की यावेळेस आपण पूर्ण 5 गटामध्ये आणि 10 गणामध्ये आपण आपले उमेदवार देणार आहे.
काय सांगचाल सर, या तालुक्यातले दोन्ही बाजूचे जे विरोधक आहेत ते सातत्याने एक कुरगुड्याचं राजकारण करतात आणि तुमच्याच पाहुण्या रावळ्यांपाशी किंवा एकदम मित्रांपाशी असे म्हणतात की शिर्के साहेबांना कसला राजकारणातला अनुभव आहे किंवा कशाचा अनुभव आहे, हे काल आलेत माण तालुक्यात, आधी बाहेर होते, काय होते, असं एक सातत्याने एक फेक नेरेटिव्ह तुमच्या बाबतीतलं पसरवलं जातंय. त्यांना काय उत्तर देताल, तुमचा काय अनुभव आहे किंवा काय गोष्टी आहेत त्या सगळ्या?
बघा, आम्ही राजकारणासाठी कधीच समाजकारण केलं नाही. पहिली गोष्ट तर आम्ही समाजामध्ये फिरलोय, समाजाचे प्रामुख्याने प्रश्न बघतोय आणि त्याच्यावरती आजपर्यंत कुठल्याही राजकारण्यांनी किंवा कुठल्याही जे निवडून गेले सदस्यांनी ज्या पद्धतीने काम केलं पाहिजे त्या पद्धतीने काम केलं नाही. आम्ही समाजसेवेमध्ये असून सुद्धा मूलभूत 17 प्रश्नावरती आमरण उपोषण केलं, त्या मागण्या मान्य करून घेतल्या आणि ह्या शासनाच्या GRच्या मागण्या तरी सुद्धा ह्या आतापर्यंत अंमलात आल्या नाहीत. मग त्या नवीन योजना राबवण्यात ह्यांच्याकडनं शक्यच नाही ती गोष्ट. त्याच्यामुळं आम्हाला एवढं माहिती आहे, आम्ही जमिनीवरती काम करतो, प्रामुख्याने गावागावातले जनतेचे वाड्या वस्तीचे सगळे प्रश्न माहिती आहेत. त्याच्यामुळं आम्ही उमेदवार निवडताना तिथला त्या गणातील किंवा गटातील ज्या उमेदवाराला ज्या त्या भागातील जे जे प्रत्येक घराघराबद्दल माहिती असेल, गावातले प्रश्न माहिती असतील, त्या हिशोबानेच आम्ही ते उमेदवार देणार आहे. आणि अनुभव फक्त पदासाठी कामाला येतो, ग्राउंड लेवल काम करणाऱ्याला अनुभवाची गरज नसते. प्रशासनाकडून कसं काम करून घ्यायचं हे आम्हाला चांगलं माहिती आहे. त्यामुळं आम्ही आमचे उमेदवार जे शिकलेले आणि ज्याला खरंच समाजसेवेची आवड आहे अशा लोकांनाच आम्ही उमेदवार घेऊन आमचं पॅनल पूर्ण 5 गटात आणि 10 गणामध्ये उभा करणार आहे.
काय सांगचाल, आता सध्या महाराष्ट्रासोबत देशाचं आणि मान खटावचं देखील राजकारण एका अर्थकारणावर सुरू आहे. जे उमेदवार असतात ते उमेदवारांना काही गिफ्ट वगैरे मागितले जातात किंवा काही व्यवहार अनेक राजकारणात सध्या होताना दिसत आहेत. आपलं काय मत आहे ह्या राजकारणाबद्दल किंवा काय गोष्टी कशा घडतात वगैरे, आणि तुम्ही उमेदवार निवडताना काय विचार करणार?
बघा,
अगदी म्हणजे शिकलेला असू द्या अगदी किंवा एखादा शेतकरी असू द्या, असं काय प्लॅनिंग राहणार आहे तुमचं देखील?
बघा, जर सपोज आमिषाला बळी पडून लोकांनी मतं दिली तर विकास हा होऊ शकत नाही. त्यामुळे आम्ही जनतेमध्ये सरळ जाणार आहे. आम्ही आमचे उमेदवार सामान्य कुटुंबातले असतील आणि खरंच त्यांना जनतेची जी सेवा करायची इच्छा असे उमेदवार असतील आणि जनतेला आम्ही एवढंच आवाहन करणार आहे की बाबा जर तुम्ही कुठल्याही आमिषाला बळी पडाल तर विकास हा जसा आतापर्यंत माण तालुक्यात विकास झाला नाही तर त्याच पद्धतीने विकास होणार नाही. त्यामुळं सामान्य मुलाला किंवा एखाद्या शिकलेल्या व्यक्तीला तुम्ही मतं द्या जे आम्ही उमेदवार देणार आहेत आणि त्या हिशोबानेच तुमच्या गावचा तुमच्या भागाचा विकास होईल आणि त्या अनुषंगानेच आम्ही जनतेमध्ये जाणार आहे आणि जनतेला सांगणार आहे की बाबा यावेळेस आमिषाला बळी न पडता विकासाकडे कसं तुम्ही भर द्याल आणि विकासाला मत कसं द्याल हीच गोष्ट आम्ही त्यांना प्रामुख्याने समजून सांगणार आहे. आणि त्यांच्याच गटातील एखादा होतकरू मुलगा, होतकरू एखादा व्यक्ती असेल, महिला असेल तर त्यांना आम्ही उमेदवारी देऊन पूर्ण माण तालुक्याचा कसा कायापालट होईल या हिशोबानेच आम्ही काम करणार आहे आणि त्याचा आम्हाला प्रचंड अनुभव आहे. आम्ही दररोज प्रशासनासोबत डायलॉग ठेवतोय आणि इथली प्रशासकीय अधिकारी अतिशय चांगले आहेत. फक्त इथल्या राजकारणी लोकांनी त्यांना ग्राउंड लेवलवरती कसं काम करून घ्यायचं हे त्यांना कधी करूनच दिलं नाही किंवा स्वतः पण केलं नाही. त्याच्यामुळे माण तालुक्याचा विकास हा आतापर्यंत भकास आणि तुम्ही बघताय या पद्धतीचाच आहे. तर आपण येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये आपले उमेदवार निवडून आणून माण तालुक्याला कसा माण तालुक्याचा विकास होईल, रोजगार तरुणांच्या हातात रोजगार भेटेल, सर्वसामान्यांचे प्रश्न मार्गी लागतील आणि भागाचा विकास कसा होईल याचवरती आमचा फोकस असणार आहे.
आता तुम्ही एक निर्णय घेतला की 15 उमेदवार रिंगणात असणार आहेत, त्याच्यामध्ये महिला, जिथं महिलांचं आरक्षण आहे तिथं महिला, पुरुषांचं आरक्षण आहे तिथं पुरुष. का हा निर्णय घेण्याचं निवडला आणि तुम्ही आतापर्यंत कारकेल ते अगदी आपलं वारुगडपर्यंत प्रवास देखील केलाय, अनुभवलाय, काय हा कसा आहे हा माण खटाव तालुका?
माण खटावची लोक खरंच अतिशय सुंदर आहेत, त्यांच्यामध्ये धमक आहे. कुठलीही तुम्ही गोष्ट एखादी समजून सांगितली किंवा उद्योगाला चालना दिली तर ती लोक नक्कीच त्याच्यावरती काम करतील. महिला असतील, युवक असेल, सर्वच लोक काम करायला आतुर आहेत. बट इथं तसा कुठलाही ना प्रशासनाने ना कुठल्या राजकीय नेत्यांनी प्लॅटफॉर्म कुठलाही उभा करून दिला नाही. त्याच्यामुळे हा माण तालुक्याचा विकास आतापर्यंत तिथंच आहे. म्हणून आपण ठरवलंय की यावेळेस महिलांच्या हाताला रोजगार, घर बसल्या महिलांना व्यवसाय कसा करता येईल, तरुणांना व्यवसायामध्ये असेल किंवा नोकरीमध्ये असेल त्यांना कशी चालना भेटेल आणि आरोग्य कसं सुधारेल, गावामध्ये पाण्याचे प्रश्न कसे मिटतील. कारण तुम्ही बघताय प्रचंड पाण्याचा प्रॉब्लेम होतो, ज्यावेळेस दुष्काळ पडतो त्यावेळेस पाण्याचं मॅनेजमेंटच कुठल्या गावाला नाही. तर ते आपण कसं ग्राउंड लेवल जाऊन कसं मॅनेजमेंट करता येईल, प्रशासनाला सोबत घेऊन आणि इथल्या सर्व माण खटावच्या जनतेला सोबत घेऊन या हिशोबानेच आपण यावेळेसची रणनीती आखणार आहे. आणि सर्वसामान्य जनतेला न्याय कसा भेटेल आणि आपले उमेदवार निवडून कसे येतील यावरती प्रचंड वेगळ्या पद्धतीने म्हणजे माण तालुक्यामध्ये नवीन राजकारण अनुभवायला भेटणाऱ्या लोकांना त्या हिशोबाने आपण येणाऱ्या गट आणि गणाचं इलेक्शन 100% चांगल्या लोकांना घेऊन लढणार आहोत.
बरं, आता आपले जे उमेदवार आहेत, काय महिला किंवा पुरुष असतील, आता बलाढ्य पक्ष तर काही लोकांना तिकीट देऊ शकत नाहीत. अशा उमेदवारांना जर तुम्हाला भेटायचं असेल किंवा संपर्क साधायचा असेल तर तुमचं काय कॉन्टॅक्ट आहे किंवा तुमचं ऑफिस वगैरे कुठं आहे किंवा तुम्ही कुठे असता, तुम्हाला जेणेकरून तुमचा फोन नंबर वगैरे द्या, जेणेकरून आपले उमेदवार किंवा इच्छुक लोक आहेत ते तुमच्याशी संपर्क करतील किंवा काही समविचारी पक्ष आहेत ते देखील तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून चर्चा वगैरे होईल तुमच्या भविष्यात.
मान खटाव जनता दरबार हे आपलं मसूरमध्ये ऑफिस आहे, सगळ्या माण तालुक्यातील जनतेला माहिती आहे आणि ज्यांना उमेदवारांना आपण सोहम शिर्के नाव माहिती आहे आणि माझं ऑफिस सुद्धा माहिती आहे, तर ते येतील, भेटतील. आपलं म्हसवड पोस्ट ऑफिसजवळ ऑफिस आहे. तर सर्वांना आव्हान आहे की जे जे इच्छुक आहेत त्यांनी येऊन भेटावं. आपण एक नवीन बोलतात नवीन पद्धतीचं नवीन विचाराचं आपण एक आपण राजकारणामध्ये लोकांना संधी देण्याचा आणि मान खटावचा विकास कसा होईल या हिशोबाने आपण पुढे पाऊल ठेवतोय. आणि नक्कीच ज्यांना इच्छा असेल त्यांनी मला येऊन ऑफिसमध्ये भेटा, आपण त्याच्यात विचार करू आणि समविचारी पक्ष, समविचारी लोक सुद्धा त्या दरम्यान आम्ही त्यांचा सुद्धा विचार करू आणि त्यांच्यासोबत सुद्धा जाण्याचा किंवा त्यांना आपल्यासोबत कसं घेण्याचा हा पण आपण वेळोवेळीवरती विचार करणार आहे. पण एवढं मात्र ठाम आहे की येणारी पंचायत समिती असू दे, झडपी गट असू दे, आपण प्रत्येक गटात आणि गणात आपले उमेदवार उभा करणार आहे. मग ते हा, 15 उमेदवार असतील.
15 उमेदवार असतील.